माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. तर आले आहे मी कामावर आणि बसले आहे आता इथं 10 मिनटं आणि वरती कामावर जाते आता. तर कसं वाटतंय गार्डन मस्तपैकी छान असं. बसते मी इथं आता आणि आता जाणार वरती कामावर. नाश्ता वगैरे झाला आहे का? माझा पण नाश्ता झाला आहे. चहा चपाती खाल्ली मी आणि चहा पिऊन आले. तर म्हटलं चला एक व्हिडिओ सकाळी सकाळी काढावा, आपल्या भाऊ बहिणींसोबत बोलावं. तर म्हणून बसले आता इथं. जाते आता वरती, 10 मिनटं बसते कामावरती. तर कशा वाटते व्हिडिओ सांगा नक्की कमेंटमध्ये. चला तर चला, आपल्या रेसिपीचे व्हिडिओ आता रोज येतात, आता रोज बघा. आणि रोज सकाळ संध्याकाळ आता 2 व्हिडिओ टाकणार आहे मी. आणि आता इथे कामावर जायचं आहे मला, तर आले आत्ताच वरती. तर सपोर्ट करा, सपोर्ट राहू द्या आणि व्हिडिओ बघत जा रोज. तर चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि लिप आहे ही, लिपमधून आले आत्ता वरती. तर चला ठेवते, बाय बाय.